राजकारण्यांची पोरं बाहेरच्या देशामध्ये लग्न करतात, राजकारण्यांची पोरं बाहेरच्या देशामध्ये शिक्षणासाठी जातात, राजकारण्यांची पोरं बाहेरच्या देशांमध्ये ट्रिप एन्जॉय करतात. युरोप असेल, साऊथ ईस्ट एशिया असेल, जपान असेल, या ठिकाणी मित्रांनो हे जाऊन टूर आणि त्यांची ट्रिप जी आहे ती एन्जॉय करतात. मित्रांनो, ज्या कंट्रीजमध्ये जायला तुम्हा आम्हा सगळ्यांचं स्वप्न असतं ते हे रेग्युलर जातात. मित्रांनो, एखाद्या सर्वसामान्य मुलाचं स्वप्न असतं की मला थायलंडला जायचं आहे, मला बँकॉकला जायचं आहे, मला स्वित्झर्लंडला जायचं आहे, असं मुलींचं स्वप्न असतं, जपानला जायचं आहे असं स्वप्न असतं मित्रांनो. परंतु या गोष्टी करायला एखाद्या माणसाला जो सर्वसामान्य कुटुंबातनं येतो त्याला पूर्ण त्याचं आयुष्य घालवावं लागतं. त्यावेळेस जाऊन ह्या कुठेतरी गोष्टी होतात. मित्रांनो, तीस वर्षाच्या या आयुष्यामध्ये पैसे साठवून साठवून कुठेतरी जाऊन मग एक वेळेस ती ट्रिप होते मित्रांनो, ती पण फक्त एकदा. आणि ही ट्रिप मित्रांनो, ही राजकारण्यांची पोरं इयरली एन्जॉय करतात, पूर्ण जगभर फिरतात मित्रांनो, सगळ्या कंट्रीजला व्हिजिट करतात, सगळे जे पण कंट्रीचं वैशिष्ट्य असतं, तिथली फॅशन्स, तिथली लाईफस्टाईल ह्यांना सगळी माहिती असते. हे ज्या गोष्टी वापरतात ते तुमच्या आमच्या लायकीच्या बाहेर आहेत मित्रांनो. यांच्या बॅगेची किंमत जी असते ह्या लेडीजमध्ये तर एक एक दीड दीड लाखाच्या बॅग वापरतात. खिशात ठेवायचं पाकिट आहे ना मित्रांनो, ते पाकिट पन्नास ते साठ हजाराचं असतं. आउटफिट जे पूर्ण त्यांचं हे असतं, बाहेर जिथं फिरायला जातात त्यावेळेस लिटरली तीन तीन चार चार लाखाचे आउटफिट हे राजकारण्यांची पोरं घालतात, जे की तुमच्या आणि माझ्या नशिबात नाही. तीन चार लाखामध्ये भाई काहीतरी सोनं होईल, घरी काहीतरी येईल, यांसारख्या गोष्टीचा विचार करणारे आपण कुठं कपड्यावरती एवढा पैसा खर्च थोडी करणारे आपण. तसंच मित्रांनो, हे झालं ह्यांच्या बेसिक गोष्टी. ह्यांच्यासोबत अजून काय काय होतं, हे काय काय करतात, ह्यांची लाईफस्टाईल कशी असते, ह्याच्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगतो. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मंत्र्याच्या पोराचा दिवस जर सुरुवात होत असेल तर तो ब्रँडेड गोष्टींपासून. मित्रांनो, लिटरली सुरुवातीला सकाळी उठल्यावरती ग्रीन टीपासून ते लिटरली त्यांच्या डाएट प्लॅन, ज्या पण गोष्टी आहेत मित्रांनो, जे त्यांना सर्व केल्या जातात, त्या लिटरली त्या खाणं पण आपल्या ऐपतीच्या बाहेर असतात मित्रांनो. त्या सगळ्या गोष्टी त्यांना फूडमध्ये दिल्या जातात. जिम, स्विमिंग पूल सगळं मेंटेन बॉडी ठेवण्यासाठी त्यांना ऑ अवेलेबल असतं, त्यांच्या घरामध्येच ऑलरेडी असतं मित्रांनो. घरामध्ये जिम असते, घरामध्ये पूल असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हाकेच्या अंतरावर ते अवेलेबल असतात. उठतात, वर्कआउट करतात, पूलमध्ये आहे ना बाथ घेतात, त्याच्यानंतर शॉवर घेतात मित्रांनो. कपडे ज्यावेळेस घालतात त्यावेळेस जोपर्यंत हे राजकारणी होत नाहीत, म्हणजेच काय यांच्यासमोर आमदार खासदार असा टॅग लागत नाही, तोपर्यंत हे चिल्ड कपडे घालतात एकदम, म्हणजेच काय ब्रँडेड कपडे, गुसी, प्राडा, परत लुई विटॉन यांसारखे जे मोठमोठे ब्रँड्स आहेत मित्रांनो, यांचे कपडे हे घालतात. हां, पण ज्यावेळेस ह्यांच्या हातात आमदारकी आली, हे आमदार झाले, त्याच्यानंतर मग हे थोडे शिफ्ट होतात खालच्या लेवलला, U S Polo, Peter England वगैरे, ते जे म्हणजे ते पण आपल्या अवकातीच्या बाहेर आहेत, परंतु ते पण त्यांच्यासाठी आहेत मित्रांनो. मग त्याच्यावरती शिफ्ट झाल्यावरती ते घालतात त्या आमदारकी वगैरे झाल्यावरती. मित्रांनो, जोपर्यंत यांच्या राजकारणामध्ये नाव लिस्ट होत नाही तोपर्यंत हे पूर्ण आयुष्य जगून घेतात. यांचं जे शिक्षण असतं मित्रांनो, बी कॉम असेल, बी ए असेल, एम बी ए असेल मित्रांनो, हे बाहेरच्या देशामधनं परस्यू करतात. ज्या बाहेरच्या देशामध्ये जी यू केची युनिव्हर्सिटी मित्रांनो एवढी महाग मानली जाते, लिटरली एक एक लाख रुपये डॉलर जिथं फीज आहे मित्रांनो, सत्तर हजार डॉलर जिथं फीज आहे, ॲन्युअल फीज आहे तिथं मित्रांनो डॉलर आणि रुपये याच्यामधला फरक सांगतो. एक डॉलर is equal to नव्वद रुपये मित्रांनो. आणि तुम्ही विचार करा, नव्वद हजार डॉलर, एक लाख दहा हजार डॉलर ट्युशन फीज आहे मित्रांनो, सत्तर हजार डॉलर ट्युशन फीज आहे बाहेरच्या देशामध्ये. इवन मित्रांनो एवढंच नव्हे, नव्वदना जर मल्टिप्लाय केलं तर तो आकडा ऐकून तुम्हाला आकडे येईल मित्रांनो. आपलं इथलं शिक्षण बाई, आपलं शिक्षण लिटरली हजारावरती झालेलं असेल, पण यांचं तसं नसतं. एवढंच नव्हे मित्रांनो, तिथं राहायचा खर्च वेगळा, तिथं स्टँडर्डनेस त्यांना जपायसाठी सगळ्या गोष्टी तिथं लागतात, म्हणून त्या त्यांच्या लाईफनुसार ते राहतात ते तिथं मित्रांनो. आणि हे तीन चार वर्ष तिथं यू यू के सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात, मग परत भारतात येतात. भारतात आल्यावरती मित्रांनो, जर मी एम बी ए केला आहे म्हणल्यावरती मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेटर याचा अर्थ होतो. परंतु ह्या एम बी एचा वापर कशामुळे ते होतो? राजकारणाची. एम बी एचा आणि पॉलिटिक्सचा काही संबंध नाही आहे मित्रांनो. पॉलिटिक्समध्ये राजकारण्यांची पोरं शिरतात. मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन करून जर मी बिझनेस करत नाही आहे, मी पॉलिटिक्समध्ये एंटर होतो आहे, तर माझं ते शिक्षण घेऊन काय उपयोग मित्रांनो? पदवी लावली यांनी, बाहेरच्या देशामधनं शिकून येतात, मोठी डिग्री घेऊन येतात, परंतु त्या पदवीचा वापर त्या पदवीनुसार करायला शिका ना. आता तुम्ही एक विचार करा मित्रांनो, एकदा जर एखादा आय टीमधला पोरगा आय टीमध्ये काम करत नसेल तर त्याला पूर्ण समाज कोसतो, त्याला शिव्या घालतो. परंतु राजकारण्यांची पोरगं master of business administration M B A करून येतात आणि लिटरली इथं येऊन काय करतात मित्रांनो, तर अक्षरशः राजकारण, समाजसेवा, पॉलिटिक्स. पॉलिटिक्स हा आर्ट्सवाल्यांचा सब्जेक्ट आहे, तो हातात घेतात. मला हे कळत नाही आहे समाजसेवा. तुम्ही एक विचार करा, राजासारखं आयुष्य ज्यांचं असतं, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू, रेंज रोवरमधनं जे उतरतात, ते सगळं त्यांचं आयुष्य त्यागून कशावरती येतात, तर लिटरली एका अशा गोष्टीवर गोष्टीवरती येतात की जिथं गरीब लोकांची सेवा करायची. म्हणजेच काय, जे गरीब लोक रस्त्यावरती भीक मागतात, रस्ते किंवा सर्वसामान्य लोक ज्यांना रस्ते नाही आहेत, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, पाण्याची सुविधा नाही आहे, परत अशा काही गोष्टी मित्रांनो की लिटरली फेस करतात ते डे टू डे लाईफमध्ये फेस करतात ते, फॅसिलिटीज अवेलेबल नाही आहे, रोजगार नाही आहे, यांसारख्या गोष्टी त्यांच्या फील्डशी रिलेटेड नाही आहे. तरी देखील मित्रांनो एम बी ए करून, मास्टर्स ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन करून हे बाहेरच्या देशामधनं आपल्या देशामध्ये येऊन राजकारणी समाजसेवा करतात. अत्यंत आश्चर्य वाटतं मित्रांनो. तुम्ही विचार करा, जर मी स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधनं शिकलो तर मी एक कोटीचं दीड कोटीचं पॅकेज घेऊन तिथं सेटल होईल. इवन मित्रांनो एवढं पण नाही, तिथनं येऊन माझ्या भारतामध्ये असा बिझनेस सुरुवात करेल की माझ्या शिक्षणाचा कुठेतरी उपयोग होईल. परंतु master of business administration in a Stanford University हे करून मी इथे येऊन काय करणार? राजकारण, समाजसेवक व्हायचं आहे मला. कारण मी कोण आहे? राजकारणाचा पोरगा, आमदाराचा पोरगा आहे, खासदाराचा पोरगा आहे. मित्रांनो हे आपल्याला बनवतात सी, पण काय करावं मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला तुम्हाला ऑप्शनच नाही आहे दुसरा. कुणाला द्यावं काय द्यावं हे तुम्हाला पण माहिती आहे, पण तरी पण त्यालाच देणार, कारण त्याचा बाप खंबीर होता आत्तापर्यंत. त्या पोरामध्ये कुठल्याही प्रकारच्या क्वालिटीज असो या नसो, तुम्हाला फरक पडत नाही. त्याचा बाप खंबीर होता, त्या बापाच्या जोरावरती त्याला वोटिंग टाकता, तो आमदार बनतो, खासदार बनतो, तो जाऊन मंडळात बसतो मित्रांनो. Even he is a educated but he doesn't have a that kind of a sense. म्हणजेच काय, त्याच्याकडे ती क्षमता नाही आहे की तो समाजसेवा करेल. जो लॅविश लाईफमध्ये आलेला आल्या आलेला असतो तो समाजसेवाच्या गोष्टी करतो मित्रांनो. आश्चर्याची गोष्ट वाटते, पण मला हे कळत नाही मित्रांनो की समजा मी एवढं मोठं शिक्षण घेऊन आलेलो आहे आणि मी पगारावरती क म्हणजे पगार बिझनेस नाही करत आहे, मला फक्त आमदारकीचा पगार पाहिजे जो की एक ते दीड लाखाच्या रेंजमध्ये आहे आणि काही भत्ते असतील, काही सुविधा असतील, दोन एक लाखाचं आयुष्य मला जगायचं, सर्वसामान्य माणूस मला म्हणून राहायचं आहे. ह्या गोष्टी ॲक्वायर्ड करण्यासाठी मला आमदार बनायचं आहे का? तुम्ही विचार करा, राजकारण्यांना कशासाठी पोरांना पण आमदार बनवायचं आहे आणि स्वतः पण ते आमदार आहेत, त्यांना कशासाठी ऑपॉर्च्युनिटी पाहिजे असते. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि ह्यांच्याबद्दल सांगण्यापुरतं खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण ज्या मेन मेन हायलाईट होतात ना त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.